नमस्कार मित्रांनो, मी संभाजी संजय हनवते, तुमचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमच्यापुढे मराठी कविता सादर करणार आहे. ती मराठी कविता मी स्वतः लिहिलेली आहे. ती मराठी कविता आहे एका नवरा आणि बायकोची, त्यांच्या असलेल्या परिस्थितीची. नवरा आणि बायको यांचं नातं कसं असलं पाहिजे यावर मी थोडासा अं, त्यांचा जो संवाद आहे तो मांडण्याचा प्रयत्न केला आहे. नवरा जर बायको नवऱ्यासोबत ठामपणे उभी असेल, त्याच्या प्रत्येक संघर्षामध्ये तिचा हातभार असेल, ती प्रत्येक संकटामध्ये त्याच्यासोबत जर उद- उभी असेल, तर नवरा त्याच्या बायकोसाठी काय काय करू शकतो हे थोडक्यात मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. अं, कविता आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना पाठवा. अरे वेडा होशील तू पण मोठा, अरे वेडा होशील तू पण मोठा, सखे येऊ दे तुझ्या ग ओठा. जशी दिव्यात असते वात तशी असू दे तुझी माझी साथ. जशी दिव्यात असते वात तशी असू दे तुझी माझी साथ. भार सोशीन मी कष्टाचा सारा, भार सोशीन मी कष्टाचा सारा, तू माझा मी तुझा सहारा. नाही भासू देणार उणीव, नाही भासू देणार उणीव, देईल स्वर्ग सुखाची जाणीव. जशी दिव्यात असते वात तशी असू दे तुझी माझी साथ. जशी दिव्यात असते वात तशी असू दे तुझी माझी साथ. येतील संकटे किती अपार, येतील संकटे किती अपार, नाही घेणार कधी माघार. माझ्या जीवाचं करीन मी रान, माझ्या जीवाचं करीन मी रान, तुला वाटेल ग माझा अभिमान. जशी दिव्यात असते वात तशी असू दे तुझी माझी साथ. जशी दिव्यात असते वात तशी असू दे तुझी माझी साथ. जग बोलल ग आपल्या पाठी, जग बोलल ग आपल्या पाठी, आपण जपू ग आपली नाती. गोडवा राहू दे ग तुझ्या ओठी, गोडवा राहू दे ग तुझ्या ओठी, तुझी सोन्यानं भरीन ओटी. जशी दिव्यात असते वात तशी असू दे तुझी माझी साथ. जशी दिव्यात असते वात तशी असू दे तुझी माझी साथ. चल तुला जगाची सांगतो गरीत, चल तुला जगाची सांगतो गरीत, खोट गावभर फिरत आधीच. चल तुला जगाची सांगतो गरीत, खोट गावभर फिरत आधीच. राहू दे चेहऱ्यावर नेहमी तुझ्या हसणं, राहू दे चेहऱ्यावर नेहमी तुझ्या हसणं, जगाचं कामच नाव बोट ठेवणं. जशी दिव्यात असते वात तशी असू दे तुझी माझी साथ. जशी दिव्यात असते वात तशी असू दे तुझी माझी साथ. तर मित्रांनो, मी ही कविता नवरा आणि बायको यांच्या नात्यावर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. जशी दिव्यात दिवा आणि वात यांचं नातं आहे, तसंच नवरा बायको यांचं नातं असलं पाहिजे. त्यांचा दृढ विश्वास असला पाहिजे. एकमेकाच्या विश्वासावरच पूर्ण नातं टिकून आहे आणि ते कायम राहिलं पाहिजे. त्यासाठी एकमेकाचा विश्वास जिंकणं खूप गरजेचं आहे. एकमेकांना बांधील समजणं गरजेचं नसतं. एकमेकांना मोकळा श्वास देण्यासाठी एकमेकाचा विश्वास जिंकणं खूप गरजेचं असतं. ह्याच नात्याला धरून मी एक कविता मांडण्याचा प्रयत्न केला होता. मी अपेक्षा करतो की तुम्हाला नक्की ती कविता आवडली असेल आणि ही कविता तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना नक्कीच पाठवू शकता आणि यातून काहीतरी बोध मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि माझ्या येणाऱ्या पुढे जे काही कविता वगैरे असतील मी त्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तर तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण मलाही तुमच्यामुळे सपोर्ट मिळेल आणि मलाही भविष्यामध्ये तुमच्यापर्यंत अशा काही गोष्टी देण्याचा प्रयत्न करेन, नक्कीच करेल. धन्यवाद.